कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील अंजणी गावासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. तब्बल 6 वर्षांच्या संघर्षानंतर सिंधुदुर्ग एक्सप्रेसला अखेर अंजणी रेल्वे स्थानकावर थांबा मिळाला. हुतात्मा अनंत कान्हेरे अंजनी पंचक्रोशी संघर्ष समितीच्या पाठपुराव्याला आता यश मिळालंय. कोकण रेल्वे बोर्ड, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे सतत निवेदनं, मोर्चे आणि पाठपुरावा करण्यात आला होता आणि अखेर शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सिंधुदुर्ग एक्सप्रेसचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांनी संघर्षाच्या काळात साथ देणाऱ्या माझे कोकण वृत्तवाहिनीचे खास आभार मानले. आता अंजणीसारख्या ऐतिहासिक गावात गाडी थांबू लागल्यानं स्थानिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
आज या ठिकाणी आमच्या या हुतात्मा अनंत कान्हेरे यांच्या जन्मस्थळी पवित्र ठिकाणी गेले कोरोनाच्या काळामध्ये ही बंद झालेली दिवा सावंतवाडी एक्सप्रेस गाडी, त्याच्यामुळं झालेले बरेच प्रवाशांचे हाल आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी या पंचक्रोशीतील आणि हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे संघर्ष समितीची स्थापना झाली आणि या समितीने गेले 2 ते 2.5 वर्ष या गाडीचा पाठपुरावा करण्यासाठी आमच्या सर्व या दशक्रोशीतील पदाधिकाऱ्यांनी जे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांसोबतच राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांचे प्रयत्न केले आणि ह्या सगळ्यांच्या प्रयत्नाला असं यश आलेलं आहे. आणि हा असा सुवर्णयोग आहे की गणपतीपूर्वीच आज या ठिकाणी सावंतवाडी दिवा गाडी आजपासून चालू झालेली आहे आणि या गाडीचं स्वागत करण्यासाठी या दशक्रोशीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी तर म्हणतो की ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, ज्यांमध्ये राजकीय स्तरावर असतील, समितीचे पदाधिकारी असतील, त्यांनी केलेले प्रयत्न, त्याला आलेलं हे यश हे म्हणजे एकीचं प्रतीक आहे. आणि असं प्रत्येक ठिकाणी आपण जर एकात्मतेने वागलो तर कोणतंही यश किंवा कुठलीही संघटना सक्रिय राहिली तरच अशा गोष्टी आपण साध्य करू शकतो. त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे की दिवा सावंतवाडी गाडी या अंजनी रेल्वे स्थानकावर थांबण्यासाठी जे आलेले यश आहे हे आमच्या सर्वांचं संघर्ष समितीचं आहे असं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
दिवा पॅसेंजर गाडी ही गाडी आमच्या अंजनी रेल्वे स्टेशनला थांबत होती आणि आमच्या ह्या सगळ्या पंचक्रोशीतील सर्व प्रवाशांना त्याचा फार मोठा फायदा होत होता. परंतु या कोविडच्या काळामध्ये ही गाडी एक्सप्रेस करून ही गाडी आमच्या अंजनी रेल्वे स्टेशनला थांबत नव्हती आणि आमच्या प्रवाशांचे फार मोठे हाल होत होते. परंतु या आमच्या पंचक्रोशीतील एक समिती आहे, या समितीने फार मोठा काम करून बोर्डाकडे वारंवार त्याचे निवेदनं देऊन ही कोकण रेल्वे ही रेल्वे या अंजनी स्टेशनला थांबायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरून फार मोठं कागदोपत्री आणि रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचून त्यांनी आग्रह केला आणि आज त्याला यश आलेलं आहे. आज रोजी आज 28 दिनांक 11:30 वाजता ठीक ही गाडी या ठिकाणी थांबली ना आमच्या ह्या सगळ्या पंचक्रोशीवासियांना फार मोठा आनंद झालेला आहे. या पंचक्रोशीतील सर्व गावातील ग्रामस्थ ह्या रेल्वेचं स्वागत करण्यासाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सगळ्यांचं धन्यवाद देतो, रेल्वे बोर्डाला धन्यवाद देतो. ह्या रेल्वेच्या थांब्यासाठी ज्या ज्या लोकांनी, मग खासदार असतील, आमच्या ह्या मतदारसंघाचे आमदार भास्करशेठ जाधव असतील, या लोकांनी देखील विधानसभेमध्ये आवाज उठवून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हाला सहकार्य केले आहे, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि त्याचप्रमाणे या रेल्वे आमच्या स्टेशनचं जे प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मची उंची कमी असल्यामुळं आमच्या प्रवाशांना उतरताना चढताना फार मोठा त्रास होतो. ह्याची देखील आमची मागणी आहे आणि तात्काळ रेल्वे बोर्डाने ह्याची दखल घेऊन हा देखील प्रश्न सोडवून या प्लॅटफॉर्मची उंची वाढवून आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं असंही त्यांना मी आजच्या कार्यक्रमाच्या वतीने निवेदन करतो. त्याचप्रमाणे खाडी ह्या रेल्वे ट्रॅकच्या माध्यमातून जाण्या येण्यासाठी एक आमच्या रिक्षासाठी जाण्या येण्यासाठी एक आम्हाला रस्ता कोकतवरीपर्यंत किमान आम्हाला करून मिळावा अशी एक मागणी आमच्या आजच्या निमित्ताने करतो. आपलं kokan आपल्या कोकणच्या माध्यमातून ही आमची आज आवाज आमचा रेल्वे बोर्डापर्यंत पोहोचणार आहे. मी आपलं कोकणचं मी आमच्या पंचक्रोशी वतीनं त्यांना धन्यवाद देतो.